नमस्कार मित्रांनो, आजच्या जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला मोठा व्यापारी धक्का दिला आहे. ट्रम्प यांनी भारतावर तब्बल सव्वीस टक्के कर लावला आहे, ज्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला धक्का बसू शकतो. ट्रम्प यांनी लादलेल्या सव्वीस टक्के शुल्काचा कर भारतासाठी धक्का मानला जातोय. भारताला नवीन व्यापार अडथळ्यांऐवजी शुल्क सवलती मिळण्याची अपेक्षा होती. अमेरिकेची व्यापारी तूट सुमारे एक पॉईंट दोन ट्रिलियन डॉलर्स आहे. व्यापारी तूट म्हणजे अमेरिकेने निर्यात केलेल्या वस्तूंचे मूल्य आणि अमेरिकेने आयात केलेल्या वस्तूंचे मूल्य यातील फरक असतो. एक ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त व्यापार तूट म्हणजे अमेरिका निर्यातीपेक्षा एक ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त किमतीच्या वस्तू हे आयात करते. नऊ एप्रिलपासून अमेरिकेत प्रवेश करणाऱ्या सर्व भारतीय वस्तूंवर किमान सव्वीस टक्के शुल्क आकारले जाणार आहेत, ज्यामुळे व्यापाऱ्यांना तोट्याचे मूल्यांकन करणे कठीण होणार आहे. ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे चांगले मित्र म्हटले. विशेष म्हणजे भारत अमेरिकन वस्तूंवर जास्त शुल्क लादत असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर अमेरिका गेल्या अनेक दशकांपासून या मुद्द्यावर मवाळ भूमिका घेत आहे. ट्रम्प यांनी आपल्या भाषणात सांगितले की भारत आमच्याकडून बावन्न टक्के शुल्क आकारत आहे आणि आम्ही वर्षानुवर्ष दशकांपासून जवळजवळ काहीही आकारत नाही. भारतासोबत अमेरिकेची व्यापारी तूट शेहेचाळीस अब्ज डॉलर्स आहे आणि ट्रम्प यांनी स्पष्ट केले आहे की हे शुल्क तोटा भरून निघेपर्यंत सुरूच राहील. याचा भारतावर परिणाम म्हणजे परस्पर वाढवलेले शुल्क भारतासाठी मोठी डोकेदुखी बनू शकते, कारण याच अनेक प्रमुख क्षेत्रांवर खूप वाईट परिणाम होणार आहे, ज्यामुळे लहान कंपन्यांपासून मोठ्या गटापर्यंत अनेक कंपन्यांच्या महसुलावर परिणाम होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब.